नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ येथील विद्यार्थ्यांनी संपूर्ण भारतात औषध निर्माणशास्त्र संशोधन गट शास्त्रज्ञ यामध्ये एकोणीसावा क्रमांक पटकाविला. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील सुनील कुंभार, राहणार रेंदाळ, यांचा मुलगा प्रीतम सुनील कुंभार याने स्वकष्टाने अतिशय अभ्यास करून औषध निर्माणशास्त्र government college of pharmacy Karad येथून बाहेरून परीक्षा देऊन संपूर्ण भारतात औषध निर्माणशास्त्र संशोधन गट शास्त्रज्ञमध्ये एकूण ऐंशी हजार विद्यार्थ्यांमध्ये एकोणीसावा, भारतात G P A T pharmacy नववा क्रमांक व एम टेक फार्मसीमध्ये भारतात तेरावा क्रमांक तसेच एम बी ए फार्मसीमध्ये भारतात एकशे सहावा क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाला आहे. ऑल इंडिया टॉपचे National Institute for Pharmaceutical Education and Research NIPER Guwahati या कॉलेजमध्ये एम बी ए फार्मसीसाठी घेण्यात येणाऱ्या इंटरव्ह्यूमध्ये देखील एकोणीसावा क्रमांक मिळवून आशिया खंडातील टॉपचे central government college NIPER S A Nagar Mohali Punjab येथे निवड होऊन रायपूर छत्तीसगड येथे सत्कार करून भारतात नववा क्रमांक मिळवला असून त्याचा G P A T awards देऊन सत्कार करण्यात आला आहे. आई सुनीता, भाऊ किरण, वडील सुनील हे अहोरात्र कष्ट करत आहेत, तर सुनील यांनी ऐंशी हजार मुलांमध्ये क्रमांक पटकावून घरच्यांच्या कष्टाचे चीज केले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.